जरांगे पाटील उद्या सकाळी 11 वाजता सोलापूर शहरात त्यांचं आगमन होणार असून उद्या शहरातली विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही कालच निवेदन दिलं आहे की ज्या ठिकाणी शांतता रॅली झाली त्या ठिकाणी तिथले सार्वजनिक आस्थापना म्हणजे शाळा कॉलेजेस बंद ठेवण्यात आली, तशी गैरसोय कोणाची होऊ नये जेणेकरून आमच्या ह्या रॅलीची बदनामी होऊ नये, त्यामुळे अगोदरच तुम्ही काळजी घ्यावी म्हणून सगळे शाळा कॉलेजेस बंद करा असं आवाहन आम्ही प्रशासनाला केलं आहे. त्यानंतर ज्या भागात शांतता रॅली आहे आणि सभा आहे त्या भागातली लाईट जाऊ नये म्हणून आम्ही MSCBलाही तसं रीतसर भेटून निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर पोलीस खात्याला खास करून जी वाहनं सोलापूर शहरात येणारे जी रस्ते आहेत ते सगळे नॅशनल हायवे आहेत, त्या नॅशनल हायवेमध्ये ट्रॅफिक जाम होऊन आंदोलन करताना किंवा सभेला येणाऱ्या संबंधित मावळ्यांना त्रास होऊ नये किंवा जे सभेसाठी येणारे लोक आहेत त्यांना त्रास होऊ नये, त्या वाहतूक करणाऱ्या माल वाहतूकदाराला किंवा त्यांनाही त्रास होऊ नये म्हणून ही सगळी वाहतूक तुम्ही नॅशनल हायवेवरची असू द्या कुठल्या असू द्या त्यांनी ह्या जिल्ह्याच्या बाउंड्रीवर थांबवा असं आम्ही आवाहन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या रॅलीमध्ये जे लोक समाविष्ट होणार आहेत त्यांच्यासाठी अल्पोपहाराची व्यवस्था छत्रपती संभाजीराजे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि मरीआई चौक या ठिकाणी करण्यात आलेले असून खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठा रिस्पॉन्स दानशूर व्यक्तीकडूनही मिळत असून अल्पोपहार पाणी यांची खूप मोठी सोय केली आहे. 7 ॲम्ब्युलन्स वेगवेगळ्या चौकात ठेवलेल्या आहेत, अग्निशामक दलाच्या गाड्या ठेवलेल्या आहेत, डॉक्टरांची टीम ठेवलेली आहे आणि खूप चांगलं नियोजन सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आम्ही तमाम बांधवांचं करतो आहोत. या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगतोय की एक योद्धा या मराठा समाजासाठी स्वतःची प्राणाची आहुती देऊन लढतोय, त्याचं स्वागत करण्याला सोलापूर शहर व जिल्ह्यातील मराठा बांधवांनी कमी पडू नये असं आवाहन करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.